मित्रांना खरी संपत्ती म्हटले जाते. जर तुम्हाला आयुष्यात खरे मित्र मिळाले तर तुमचं आयुष्य हे सुखमय आणि आनंदाने जाईल. अशाच एका खऱ्या मित्रांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर येथील कांचनवाडीतील असून मित्र 2 दिवसांपासून सकाळच्या मॉर्निंग वॉकला येत नाही आहे. त्याचे काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी त्याचे मित्र चक्क सकाळी 5 वाजता त्याच्या घरापुढे जाऊन सण बसले आणि आपला मित्र का येत नाही आहे याची विचारपूस त्यांनी केली. मित्रांनो, आपला मित्र आळशीपणा करत आहे की अजून काही दुसरे कारण आहे हे बघण्यासाठी हे सकाळीच 5 वाजता त्याचे 4-5 मित्र घरासमोर रस्त्यावरती बसले आणि त्यांना आवाज देऊ लागले. मित्र बाहेर आला तसे त्या मित्रांनी त्याचे स्वागत केले आणि आपल्याबरोबर चालण्यासाठी विनंती केली. आपले मित्र आपल्यासाठी आलेले बघून सण तो माणूसही एवढा आनंदी झाला की त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि या मित्रांनाही त्यांचा मित्र बाहेर आला याचा आनंद झालेला आहे. मित्रांनो, हा मैत्रीपूर्ण व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून खरे मित्र काय असतात हे आपल्याला या व्हिडिओमधून दिसत आहे. यावरती भरपूर अशा प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. एकाने म्हटले आहे, मैत्री हीच खरी संपत्ती आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, खरे मित्र जीवनात भेटणे हे फार दुर्मिळच असते. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, खरे मित्र असले तर आपलं आयुष्य आनंदात आणि सुखमय जाईल. तर एकाने म्हटलं आहे, असे मित्र मला का नाही मिळत आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.